Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. अल्पभूधारक शेतकऱ्याचं जुगाड पाहिलं गेलं तर खऱ्या अर्थानं शेतीमध्ये, अल्पभूधारक शेतीमध्ये योग्य पद्धतीनं योग्य नियोजन करत जर आंतरपीक घेतलं तर त्याचा फायदा शेतकऱ्याला नक्कीच होतो आहे. मी आहे केज तालुक्यातील या परिसरामध्ये की या ठिकाणी फुलाची शेती आणि याच फुलाच्या शेतीमध्ये गावरान वाटाण्याची शेती या ठिकाणी पाहायला मिळते. गावरान वाटाणा म्हणजे दोन प्रकारचे वाटाणे आहेत. त्यामध्ये लाल फूल आणि पांढरं फूल ह्या इथल्या वाटाण्याला आलेलं नक्की पाहायला मिळतं आहे. त्याचबरोबर मी ज्या शेतीमध्ये उभा आहे ती शेती अगदी फुलाची देखील आहे. पांढरे फुलं आणि उत्कृष्ट चांगल्या दर्जाचे या ठिकाणी नक्कीच आलेले आहेत. मी काही दाखवण्याचा नक्कीच या ठिकाणी प्रयत्न करतो. हे जे फुलं आहे उत्तमरित्या चांगल्या स्थितीमध्ये एकदम टवटवीत नक्कीच आलेलं पाहायला मिळतं आहे. हे फुलशेती आणि वाटाण्याची शेती सोबतच त्याची लागवड केली आणि अगदी 1.5 महिन्याच्या अंतरावर दोन्ही पिकं शेतकऱ्याच्या हाताला लागत आहेत. मी ज्यावेळेस फुल दाखवण्याचा प्रयत्न केला त्याच वेळेस वाटाणे देखील या ठिकाणी चांगल्या दर्जाचे आलेले आहेत. हा जे वाटाणा आहे स्वादिष्ट आणि चविष्ट गावरान. Beed ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. ग्रामीण भागातील शेतामधला जी काही अस्सल गावरान वाटाणा आहे मी ते दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो आणि तो कसा ओळखायचा ते देखील मी या ठिकाणी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. हे जे आहे वाटाण्याची शेंग आहे ही लाल कलरची आहे, कारण हा गावरान वाटाणा आहे. एकदम स्वादिष्ट, खाण्यासाठी चविष्ट आणि शेतकऱ्यांना पिकासाठी नक्कीच परवडणारा आहे. मी या ठिकाणी दोन कलरचे वाटाण्याच्या शेंगा जे आहेत मी ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा वाटाणा देखील गावरानमध्येच मोडतो, कारण याचे जे काय फुलं आहेत ते अगदी रेड आणि पांढरे व्हाईटमध्ये आहेत. मात्र रेड, लाल आणि पांढरा हा वाटाणा अगदी स्वादिष्ट आणि चविष्ट नक्कीच या शेतामध्ये पाहायला मिळतो आहे. पांढरा वाटाणा हा जे आहे तो अशा पद्धतीचे फक्त पांढरे फुलं असतात, त्याचे वाटाणे शेंगा अशा पद्धतीने असतात. मात्र याकडं अजून पाहिलं गेलं तर मी या ठिकाणी तुम्हाला पांढरे फुलं आणि लाल फुलं जी काही वाटाण्याच्या शेंगा आहेत त्या वाटाण्याच्या शेंगा कशा पद्धतीनं या ठिकाणी या शेतामध्ये आल्यात आणि त्या स्वादिष्ट आहेत हे दाखवण्याचा मी या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करतो. ही जी काही वाटाण्याची शेंगा आहे जवळपास एक नव्हे, दोन नव्हे, तर या वाटाण्याच्या शेंगाला एका झाडाला जवळपास 40 ते 45 वाटाणा शेंग या ठिकाणी लागली तुम्हाला नक्कीच पाहायला मिळते आहे. आणि अस्सल गावरान आहे. मी एक शेंग तोडून दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही जी मोठी शेंग आहे, पूर्णतः भरीव आहे आणि पूर्णतः ही परिपक्व झालेली आहे. स्वादिष्ट आणि चविष्ट हे जे काही वाटाणा आहे ते पूर्णतः या क्षमतेने अशा पद्धतीने भरलेलं आहे. या शेतामध्ये शेतकऱ्यांना परवडलं असं पीक नक्कीच आलेलं आहे.
आपल्या Beed शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर Beed. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ Beed. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क 9850163907.
आपल्या Beed शहराजवळ वाढदिवस, धार्मिक कार्यक्रम, लग्न, शुभारंभ यासाठी हॉटेल साई स्वरूप रेस्टॉरंट येथे खास ऑफर. पहिल्या 11 बुकिंगसाठी 11,000त लॉन, स्टेज, गार्डन जागा अल्पदरात उपलब्ध. तसेच सुसज्ज हॉल, निसर्गाच्या सानिध्यात सर्व सोयी उपयुक्त, स्वच्छ परिसरात जेवणाची उत्तम सोय, तेही आपल्या Beed शहराजवळ. संपर्क नगर रोड, मसोबा फाटासमोर, साई स्वरूप रेस्टॉरंट, Beed.